बुलढाणा तालुक्यातील रायपूर येथे भंगारच्या दुकानाला अचानक आग लागली. मुख्य म्हणजे भंगार दुकानदाराच्या शेजारी पेट्रोल पंप आणि घर होतं. मात्र अग्निशमन विभागानं आगीवर तात्काळ नियंत्रण मिळवलं आणि मोठा अनर्थ टळला. शॉर्ट सर्किटमुळे भंगार दुकानाला आग लागल्याचा अग्निशमन विभागानं अंदाज व्यक्त केलाय. यामध्ये भंगार दुकानदारांचं मोठं नुकसान झालंय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष प्रशांत डिक्कर यांना जामीन मंजूर झालाय. प्रशांत डिक्कर यांना शेतकऱ्यांकडनं खंडणी मागितल्याच्या गुन्ह्याखाली अटक करण्यात आली होती. ज्या महिलेनं पोलिसात तक्रार दिली त्या महिलेच्या नावावर कुठलीही शेती नाही. त्यामुळे केवळ स्थानिक आमदार संजय कुटे यांनी राजकीय द्वेषापोटी ठेकेदारांना हाताशी धरून खोटे गुन्हे दाखल केल्याचा आरोप प्रशांत डिक्कर यांनी केला. या संदर्भात डिक्कर आता उच्च न्यायालयात देखील धाव घेणार असल्याची माहिती त्यांनी दिली. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यात सोनस येथे कौटुंबिक वादातनं सख्ख्या काकाचा पुतण्यानं खून केल्याची घटना घडली. दोघांमध्ये मोठा वाद झाला. वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. त्यात पुतण्या धारधार शस्त्रानं काकावर त्यानं प्राणघातक हल्ला केला. त्यात काकाचा मृत्यू झाला. पोलिसांनी आरोपीला अटक करत त्यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला.